नीरा येथील पाककला स्पर्धेमध्ये 78 महिलांनी घेतला सहभाग. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पुरंदर तालुक्यातील नीरा येथे स्वामिनी ग्रुपच्या वतीने महिलांसाठी पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आज दिनांक 12 मार्च रोजी दुपारी 3 ते 5 या दरम्यान ही पाककला पार पडली. या स्पर्धेमध्ये 78 महिलांनी सहभाग घेत आपली पाककला सादर केली. निऱ्याच्या सरपंच तेजश्री काकडे, ग्रामपंचायत सदस्य राधा माने आणि वैशाली काळे यांनी या पाककला स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तर या पाककलेचं परीक्षण संगीता काकडे यांनी केलं. यामध्ये पहिला क्रमांक रेखा पाटील आणि नेहा शाह यांना मिळाला. दुसरा क्रमांक छाया गाडे आणि शोभा लगड यांनी मिळवला, तर वर्षा साळुंके आणि शीतल जाधव यांना तिसरा क्रमांक मिळाला.
खरं तर आत्तापर्यंतच्या रेसिपी स्पर्धा ज्या असतात ते खूप हाय लेवलचे इन्ग्रेडियंट्स घेऊन किंवा वेगवेगळे आपले कॉन्टिनेंटल पदार्थ घेऊन आपण केलेलं असतात. पण हे जे आहे जे सर्वसामान्यांच्या घरात असतात, भरडधान्य म्हणा, मिलेट्स म्हणा, ज्वारी, बाजरी, नाचणी अशा प्रकारच्या पदार्थांपासून हे बनवलेले आहेत. त्यामुळे आपल्या अगदी घरगुती महिलांनीसुद्धा यात छान भाग घेतला आहे. आम्ही 72 जवळजवळ रेसिपीज इथे आहेत. हा खूपच उदंड प्रतिसाद म्हणायला पाहिजे खरं तर. आणि बऱ्यापैकी व्हरायटी आहे, म्हणजे गोड जितकं आहे तितकंच तिखट पण आहे, तितकंच थोडंसं तुमच्या ब्रेवरेजेसमध्ये पण जातं, अशा टाईपचे पण पदार्थ त्यांनी केलेले आहेत की जे आपण कल्पना पण नाही करू शकणार. तर अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा रिस्पॉन्स आहे आणि सजावट आणि बाकीचे पण सगळं चांगलं आहे. थोडं.